श्री गजानन प्रसन्न, ग्रामदैवत श्री हरभट स्थानेश्वर प्रसन्न, कुलस्वामिनी श्री भवानी माता प्रसन्न. सहस्नेह निमंत्रण. आपणास कळविण्यात आनंद होत आहे की किंजवडे तेलीवाडी कुलस्वामिनी श्री भवानी मातेचा त्रैवार्षिक उत्सव अर्थातच गोंधळ शुक्रवार दिनांक 9 मे 2025 रोजी करण्याचे आयोजिले आहे. तरी या कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. कार्यक्रम सकाळी 7 वाजता देवीची महापूजा, सकाळी 8 वाजता संभळ वादन, सकाळी 10:30 वाजता चौंडेश्वरी पूजा, सायंकाळी 4 वाजता जोगवा, सायंकाळी 6 ते रात्र 9:30 या वेळेत महाप्रसाद, रात्र 10 वाजता मांड भरणे व कथाकथन कार्यक्रम. कार्यक्रम स्थळ कुलस्वामिनी श्री भवानी माता मंदिर, किंजवडे तेलीवाडी, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आयोजक तथा निमंत्रक कुलस्वामिनी श्री भवानी माता सेवा मंडळ, मुंबई, किंजवडे.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.